तीस किलोची सुरमई प्रचंड मोठी आहे आणि ते काप किती मोठे मोठे पडतील, जबरदस्त मोठी सुरमई अलिबागच्या बंदरावरती. या अलिबागच्या बंदरावरती. पहाटेचे चार वाजलेत आणि आपण चाललो अलिबागच्या बंदरावर. आणि आज काय काय अपडेट असणार आहे जरा तुम्हाला सांगतो. शनिवार रविवार पाऊस आहे, यायचा असेल तर थांबा जरा, पाऊस आहे, मध्यम ते जास्त स्वरूपात पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे, थोड्या वेळ थांबा जरा. आज बंदरावर प्रचंड गर्दी झाली आहे आणि येताना कॅश घेऊन या, तुम्हाला नोट दाखवायची आहे, कॅश घेऊन या, कारण इथे ऑनलाईन पेमेंट चालत नाही. चार पाच जणांकडे चालतं मोजून, ते जर असले तर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करता येईल, नाहीतर तुम्हाला कॅश घेऊन यावं लागेल. कॅश घेऊन या सरळ. चारशे रुपये किलो आहे, वा कमाल हलवा आहे, चारशे रुपये किलो आहे. हा बी घ्यायचाच आपल्याला. सुरमई पण आहे मोठ्या प्रमाणावर. मार्केट दाखवतो आधी. बोटी बघा, बोटी आल्या त्या, खच्चून बोटी आल्या ते. ह्याच्या मागे पण बोटी आहे, तुम्हाला कितपत दिसतंय माहीत नाही. ह्याच्या मागे पण बोटी आहे, तिकडे शेवटपर्यंत बोटी आहेत. गणपती बाप्पा मोरया. इथे इंजिनचं पाणी पडतंय, बोट चालू आहे, इंजिन चालू आहे अजून बोटीचं. मग थोडं थोडं आपण दाखवूयात, जेवढं दाखवता येईल तेवढं. ही जाळी आहे, प्रचंड मोठी जाळी आहे. ही जाळी बघू शकता, ही झाकून ठेवली आहे. ही तुम्हाला एवढी जाड दिसते, ही सगळी जाळी आहे. इथे पाणी आहे, हे टँक आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे, आपण बघितलं पण होतं. इथं मासे वेगळे करण्याचं काम चालू आहे, कारण मासे कधी कधी तुटतात पण, कारण मोठी भली मोठी जाळी असते. तर इथे बघा थोडं मासा एक तुटला आहे, सुरमई फक्त पण. अरे वा, सुरमई प्रचंड मोठ्या मोठ्या सुरमई आले. किधर हलवा है? अरे बाप रे, बहुत ही बडा आहे आज हलवा, मस्त. वा, हलव्याचा पीस बघा फक्त, काय कमाल, एकदम फ्रेश. नहीं, साइज बहुत बड़ा आ गया ना आज.
इससे बड़ा आता है वो गया.
गया क्या? अरे बाप, हा बघा, माझा हात कमी पडतो एवढा इतकं. अरे बापरे, जबरदस्त मोठा, कम कमाल कमाल मोठे मोठे हलवे आले ते, एक नंबर मस्त. आणि यांचा टँक आता ऑलरेडी हा साईज हा साईड रिकामा झालाय, लाईट लावून दाखवतो. इतका मोठा टँक आहे आतमध्ये, भला मोठं टँक आहे, जबरदस्त. सुरमईचा तर खर्चच आहे. इकडे बोटी, ब- आज ही एक बोट झाली, असे लाईनीने बोटी आहेत इकडे, तुम्हाला दाखवतो. इकडे लाईनीने बोटी आहेत, असं बोटीवरचा माल काढला जातो. इकडे लाईन सरळ बघा, बोट लागल्यात, कंटिन्यू बोट लागल्या सरळ लाईनीने. आणि इकडे तुम्हाला बाजार दाखवतो. आज त्याचा उजेड पडला हॅलोजनचा, म्हणून तुम्हाला गर्दी दाखवायची खरंही.
चार वाजले आणि ही गर्दी, चारची गर्दी, तुम्ही सामान्य माणूस फिरूच शकत नाही ह्या गर्दीतून. फुल गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. मस्त हॅलोजनमुळे भरपूर गर्दी दिसते, कव्हर करता येते. तिथपर्यंत गर्दी आहे. आपण आलो तिकडे समोर सरळ गाड्या लागल्या, ते इकडे पण गाड्यांची लाईन लागली आहे. हे इथून ट्रान्सपोर्ट होतात सगळे मासे, इथे बोलीवर डायरेक्ट घेतले जातात बोटीतून आणि सरळ ते दिसतंय अख्ख्या गाड्याच्या लाईनी आहेत. ह्याच्या पुढे पण गाड्याच्या लाईनी बरं का, तुम्हाला इथं दिसत असेल, ही संपूर्ण लाईन आहे गाड्यांची. तर इथे गाड्यामध्ये मासे टाकले जातात, आतून सगळे आईस बॉक्स आहेत, तर गाड्यांमध्ये टाकून लगेच ट्रान्सपोर्ट केले जातात. सुरमई हे कितना किलो का सुरमई रहेगा नहीं मालूम? अरे बापरे, दस किलो का है क्या? अरे बापरे, दहा किलोची सुरमई आहे, जबरदस्त मोठी सुरमई आहे, सटकती आहे, एवढी मोठी सुरमई आहे. आईच्या गावात खूप जबरदस्त मोठी सुरमई आहे, बघू शकता. <laughs> ताजी एकदम फडफडीत सुरमई, Alibag च्या बंदरावर या सुरमई घ्यायला. जबरदस्त मोठी सुरमई आहे, गावात लय जड आहे, प्रचंड जड आहे. ही जास्त असेल, वीस किलोच्या जास्त सुरमई आहे अंदाजे सांगतोय. खूप मोठी आहे, प्रचंड मोठी आहे, ताजी ताजी सुरमई आहे. मागच्या बोटीतून पण मासे इकडे येतात, ते आपण जरा आधी कव्हर करूयात, मागच्या बोटीवर जाऊयात. चला, हे आपल्या बोटीच्या मागे पण अजून मासे येणार आहेत त्या मागच्या बोटीवरून, तर चला ते दाखवूयात आधी. इकडं टँकमधून मासे काढण्याचं काम चाललंय ह्या बोटीच्या. इकडे एक बोट लागली, कारण एवढ्या लाईनीने बोटी लागल्यात ना, तर ह्या इथून टँकमधून मासे काढण्याचं काम चालू आहे. इथे टँक्स येते, त्याच्यात सुरमई दिसते जास्त. सुरमई आहे क्या उधर ज्यादा? सुरमई आहे. तर हे काम चालू आहे टँकमध्ये. चला आपलं आपला बाजार बघूयात, आपल्याला मासे घ्यायचे आहेत, आपण आधी तिकडे जाऊयात. तो सांभाळून चढलं पाहिजे, आपल्याला सवय नाही आहे बोटीची अजून. मोठ्या मोठ्या बोटी. इथे इंजिन रूम आहे खाली, तुम्हाला आवाज येत असेल. ओके चला आपण आधी आपले मासे घेऊयात. सुरमई बघा, ट्रे ट्रे भरून सुरमई बोटीमधून बाहेर येते. इतकी मोठी सुरमई आली आहे प्रमाणामध्ये, ही सगळी सुरमई आहे. सुरमई लवर असेल तर याच तुमच्यासाठी मोठं गिफ्ट आहे. आपण आता कव्हर करूयात बाजार. ताड मासा आहे, केवढा मोठा ताड मासा आहे बघू शकता.
अरे बापरे, प्रचंड मोठा ताड मासा आहे, खूप मोठा ताड मासा आलाय.
साडे नऊशे, एक हजार, एक हजार, एक हजार रुपये सुरमई, साडे दहा, साडे दहा, अकराशे, अकराशे, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, साडे अकरा, साडे अकरा, साडे अकरा, हजार, हा? हजार एक हजार. चला टोलवाला पाचशे, ए टोल आला पाचशे, साडेपाचशे, साडेपाचशे, साडेपाचशे टोल, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे, साडेपाचशे, साडेपाचशे. दिले हजार हजार,
साडेपाचशे रुपयाला टोल मासा गेलाय हा.
सातशे ना आठशे घेणार, आठशे खाली नाही, चल आठशे, आठशे, आठशे खाली.
आठशे रुपयाला शिंगाडा गेला डायरेक्ट जाग्यावर. जशी बोली करू आपण तशी पण मिळतात, आपल्या बोलीवर पण आहे. नाखवाला ओके वाटला भाव तर नाखवा देतो. पाचशे आठशे रुपयाला दिली डोली मस्तवाली.
बोला टोल आले सातशे, सातशे, साडेसात, साडेसात, टोल आले साडेसात, आठशे, आठशे, चला आठशे टोल, साडेआठ, नऊशे, नऊशे टोल आले नऊशे, साडेनऊ, एक हजार, एक हजार टोल आले एक हजार, एक हजार, एक हजार.
हा टोल मासा गेला एक हजार रुपयाला. ही यांचीच बोट आहे, यांचा तिथं लिलाव चालू आहे. ही जी आपण आता बोट कव्हर केली त्यांचं इथंच लागलेलं आहे, इथंच बोली होतं ते.
पाचशे देणार, पाचशे देणार. चारशे चांगला, चारशे पण ती आहे.
बारा, बारा, साडेबारा, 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 तेरा, आहेत ना? साडेबारा, साडेबारा, पैसे द्या गीता मावशी दोन आहेत. बोला बाराशे, साडेबारा, साडेबारा, तेरा, साडेतेरा, चौदा, साडेचौदा, पंधरा, साडेपंधरा, सोळा, साडेसोळा, सतरा, साडेसतरा, अठरा, साडेअठरा, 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 साडेअठरा.
सुरमई आहे, वजन होते सुरमई,
ज्या काही काम लागेल बताया.
सुरमईचं वजन होतंय आठ किलोची सुरमई आहे ही, मीडियम साईज सुरमई आहे, म्हणजे खूप मोठी नाही आहे, मीडियम साईजची सुरमई बसते आठ किलोमध्ये. आठ किलो चाळीस ग्रॅम. ताड बांगडा आलाय, इथे पण ताड बांगडा आहे. ताड बांगडा पण आता मोठ्या प्रमाणावर यायला सुरुवात झाली आहे. बाई सुरमई कशी दिली किलोवर? किलोवर कशी दिली सुरमई? तीनशे रुपये किलो ना? हो पाहिजे. एक किती बसेल? एक सुरमई किती बसेल? एक सुरमई बागावर वजन करून आपल्याला ही सुरमई घ्यायची आहे. तीनशे रुपये किलोने भेटली आपल्याला ही सुरमई.
एक किलो एकशे चाळीस, हे एक किलो आहे. तुला आपण दोन किलो घ्यायची आपल्याला, अजून एक अजून एक करा, दोन किलो करायची मला. ही अजून एक किलो टाकतोय आपण, दोन दोनशे दोन किलो आहे. हे द्या मला दोन किलो, घ्या पैसे घ्या. तुमचं नाव काय? आदेश का? आपण सुरमई घेतली आहे, मस्त ताजी ताजी फडफडी सुरमई आहे, तीनशे रुपये किलोनी. आपण आता कटिंग करून घेऊया छान मस्तपैकी. बघू शकता सुरमई काय मस्त पीस आहे, एकदम कडक सुरमई आहे. मस्तपैकी सुरमई कट करून घेऊया आता. चला बघू शकता भरपूर औक्षण करून आता मच्छी आली आहे इकडे बाजारात. टोपल्या सगळ्या भरायला लागल्या, ते टोपल्या बघू शकता भरल्यात इकडे, सगळीकडे भरल्या. कोळंबी पण बघायची आपल्याला.
ही घ्या, ही घ्या.
काय भाव या ह्या कोळंबीचा आज?
ही शंभर ला किलो आणि ही तीनशे ला किलो.
हा ओके, ही मोठी आहे ना चांगली?
हा, ही बघा, ही मोठी आहे.
ओके, आणि इकडे पाकट पण आहे,
ही पाकट आहे, ही पांढरी कोलंबी आहे दोनशे ला किलो.
ही दोनशेला किलो. ओके, ही लाल आहे. मी आलो सुरमई कट करून येतो परत. भरपूर कोळंबीचा खच पडलाय, मस्त कोळंबी आहे. हा
हो हो हो, भरपूर कोलंबी आहे.
मग दिसला पाहिजे मावर किती आलाय ते. Shivkirti Vlog रोजचे व्हिडिओ असतात बंदराचे, तुम्हाला दाखवतो मी टोपल्या कुठं भरल्या ते. बघा इथं पापलेट आहे. आपण यांच्याकडून सुरमई कट करून घेतली होती रविवारी, तर आपण यांच्याकडूनच कट करायला. हे दोन काप कापायचे आहेत पण वेगवेगळे भरायचे हा. ते आपण कट करून घेऊयात एक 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 वेगवेगळं भरा फक्त. आधी आपण एक सुरमई कट करून घेऊयात आपली. डोलं राहू द्या, मग तर डोलं राहू द्या, डोळ ठेव ठेवता नाही येणार, ठीक आहे राहू द्या, कापून टाका. पातळ पातळ करा चांगली हा, गाबोळी नाही ना याच्यामध्ये. बारीक सुरमई आहेत ह्या, ह्यात अंडी नाही आहेत. चांगले बारीक बारीक पीस करून घेतोय आपल्याला फ्राय करण्यासाठी. लगेच भरतोय आपण. ते ती वाली सुरू सुरी नाही वापरत तुम्ही बारीक करायला ती?
आम्हाला हीच जमते.
हा, ती छोटी पत्र्याची असते ना, पत्रा टाईप ती, त्याने एकदम जास्त बारीक होतं. चांगली कडक पीस पडतात एक मस्तपैकी, बघू शकता. ते वाफा, कारण बर्फात ठेवावं लागते लगेच काढल्या काढल्या. चांगली मस्त कडक झाली आहे. ही झाली आपली एक सुरमई कट करून. तर आपण दुसरी आपली जी एक किलोची आहे ती कट करून घेतोय चांगली.
तीनशेलाच किलो घेतला
तीनशेलाच घेतली,
तर इथून जरी घेतला असता तर तुम्हाला मिळाले असते.
तीनशे नाही का?
हा,
हे बंदरावर किती वाजता येतात सकाळी?
आम्ही तीन वाजता येतो, तीन साडेतीनला येतो.
तुम्ही तीन वाजता येतात का? ओके. आणि बोटी ऑलरेडी आलेले असतात ना सकाळी?
आलेले असतात रात्रीचे,
हां, रात्री आलेले असतात बोटी.
जशी भरती असेल ना तसं येत.
आता पूर्ण भरती आहे ना पण?
हो.
हां, एवढे कापून झाले ते पीस. तुम्ही ग्रुप प्लॅनिंग येत असेल तर अशी तिरकी कापून घ्या, म्हणजे तुम्हाला साईजमध्ये मोठा बसेल पीस चांगला. इथे कोळंबी आहे, आपण मग अशी बघितली. कोणती मोठीवाली?
हा, मोठी वाली तीनशे रुपये किलो आहे.
ही तीनशे रुपये, कमी नाही करणार.
तीनशेलाच दिली आज आणि आमची बोनी केली शंभरला.
ती ओके. मोठे मोठे चांगले पीसेस आहेत कोळंबीचे.
हे घे मोठे दाखव.
हो, मोठे पीसेस आहेत चांगले, तीनशे किलो आहेत. ताजी ताजी झालेली आहे, बघू शकता. ही करा मला एक किलो चांगली. ही कोळंबी बघा, हातात घेऊन दाखवतो तुम्हाला. ताजी ताजी कोळंबी, मस्तवाली कोळंबी आहे, ताजी ताजी. थांबा, घ्या, टाका थोडी.
पहिल्या गोळीला जास्त देतो यांची.
एक किलो घेतली आपण कोळंबी मोठीवाली. ही नाही बस झाली एकच. ही तीनशे रुपये देतोय, घ्या तीनशे घ्या.
मी यातली घे एक किलो.
नको, परत येतो आता. एक किलो घेतली. ओके, तीनशे रुपये झाले आपले. शंभर मावशीने परत दिले ते. घ्या साठ रुपये घ्या. चला,
सत्तर घेईल.
नाही साठ बरोबर आहे.
ओय, दोनशे रुपये काय करतो, चाळीस रुपये देशील कापून.
आता तुमच्याकडून घ्यायचेच परत. तुम्ही आता व्हिडिओमध्ये पण आला बघा, तुम्ही फेमस होणार.
व्हिडिओ मध्ये नाही केलं तरी चालेल.
हा, फेमस झालं पाहिजे ना. कोणाकोण कट करून घ्यायचे सुरमई कळला पाहिजे. चला ओके, आपण चाळीस रिटर्न घेतले ते, साठ रुपये कट करायचे घेतले ते. ॲक्च्युली वीस माझे बाकीचे आधीचे एक्स्ट्रा पेंडिंग होते ते, आणि आत्ताचे चाळीस रुपये, असे साठ रुपये. कोळंबी घेऊन आपली हा सरळ लाईन सगळी कोळंबीचीच पुढे चालू होती. त्यांच्याकडे इथे कोळंबी आपण घेतली. इथे कोळंबीच आहे, साईजप्रमाणे थोडीशी इकडे तिकडे होती. इकडे पण कोळंबी आहे, इकडे कोळंबी आहे. घेतली घेतली कोळंबी घेतली
पैसे कोलबी
नाही, घेतली त्यांच्याकडून आत्ताच दाखवते फक्त. ह्या इथं पण कोळंबी आहे मोठी.
हा, इथं बोंबील आहे ते बघा.
बोंबील कसे आहेत?
बोंबील दोनशे रुपये किलो आहे, जास्त घेतले तर दीडशे.
नाही मला एवढे नको आहे, मला ना बोंबील घ्यायचे आहेत. चांगले मोठे आहेत ना, फ्रेश बोंबील आहेत हे चांगले मस्त.
मस्त फ्रेश बोंबील आहे.
दोन मिनिटं आलो मी फिरून, घ्यायचे आहेत मला. नाही कोळंबी घेतली ना आता, नाही घेतली घेतली दाखवतोय. मोठी कोळंबी सेम आहे कोळंबी इथे, छोटीवाली पण कोळंबी आहे.
हो, मोठीवाली कोळंबी आहे ना चांगली. हो, त्यांच्याकडं त्यांच्याकडून मोठी कोळंबी आहे. हो, सगळ्या मावशांकडे मोठी मोठी कोळंबी आलेली पण आहे, छोटी पण आहे, मोठी पण आहे. इथे मांदेली पण आहे. इथे आता मांदेली काढण्याचं काम चालू आहे. पुढे अजून बोटी आल्या ते, तर हे रोजच्या वेगवेगळ्या बोटी झाल्या. इथे दोन तीन जाळ्या लागल्या, तुम्हाला दाखवतो सगळ्या मांदेली काढण्याच्या. तर ही मोठी जाळी असते, ही मोठी जाळी आहे. मांदेली काढण्याचं काम चाललंय आणि भरतात ते मांदेली टोपल्यामध्ये चांगली मस्तपैकी. मांदेली ही टोपल्यांमध्ये भरली आता काढून सगळी. इथं बोटीवर ही एक जाळी, इकडे दुसरी जाळी, काम चाललंय काढायचं. सगळी परत व्यवस्थित लावून ठेवली जाते काढल्यानंतर. आणि इथं तिसरी जाळी आहे, त्या तीन जाळ्यांमध्ये काम चाललंय मांदेली काढण्याचं. हे बोटी आल्या ते, हे दोन बोटी मिळून तीन जाळ्या आहेत. एवढी भरपूर मांदेली आली आहे. मांदेली पण चांगली असते, फ्राय करून टेस्टी लागते. आपल्याला एक दादा भेटले ते, यांचा पण मच्छीचा व्यवसाय आहे. तुमचा जरा सांगा डिटेलमध्ये.
हां, इकडे वा फिरतीवर आहे.
कुठे?
बा बांधण.
अच्छा, ओके.
हां, तिकडे बांधण कोळघर तिकडे मी विकायला जातो बाईकवर.
हां हां, अच्छा, बाईकवर जाता तुम्ही विकायला.
बाईकवर जातो बाईक.
ओके, भरपूर मेहनत आहे याच्यामध्ये पण खरं.
हो, सकाळी लवकर साडेचार वाजता येतो, मच्छी घेऊन जातो, घरी जातो, साफ वगैरे करतो, आठ वाजता विकायला जातो.
हां हां, ओके. तर असे पण विक्रेते इथे अलिबागच्या बंदरावर येतात मासे खरेदी करायला. ओके, thank you. तुमच्या तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. भेटूयात परत एकदा. इथे याला डाल म्हणतात. हा खरा ड्रम आहे अर्धा कापलेला आणि ह्याच्यामध्ये भरून बोटीमधून मासे येतात. आणि ही बोट आहे इकडे, तुम्हाला अंधारात तिथपत दिसेल माहीत नाही, तर यातून या डाली येतात, त्याला डाल म्हटली जाते इथे. तर ह्याच्यामध्ये भरपूर मिक्स प्रकारचे मासे असतात, कारण आणि ही छोट्या बोटीतून येतात ना, तर ह्याच्यामध्ये भरपूर मिक्स असतात मासे. त्याच्यामध्ये बघू शकता कोळंबी आहे, मांदिली आहे, ओले बोंबील पण दिसतात. इथे तुम्हाला एक मासा दाखवतो, मला प्लीज कमेंट करून सांगा कुणी ओळखलं तर, मला कमेंट करून सांगा कुणी हा मासा ओळख ओळखला तर त्याचं नाव घेईल मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये. मला सांगा हा कोणता मासा आहे, कारण हा मासा आपण याआधी घेतला आहे. पावसाळ्यामध्ये जेव्हा पावसाळा चालू होतो तेव्हा आपण हा मासा घेतो, त्याच्यावर आपण भरपूर व्हिडिओज बनवले ते. मला सांगा हा कोणता मासा आहे. तर हा पण मासा आला आहे आत्ता ड डालीमध्ये. तर ही डाल जाते हजार दीड हजारापर्यंत ही डाल जाते, एवढे टब भरून मासे जातात दीड हजारापर्यंत. त्याच्यात भरपूर मिक्स मच्छी असते, बोंबील, मांदेली, अजून पण याच्या खाली अजून तुम्हाला मिळून जातील मासे. तर बघा हे सगळं बोटीवर अजूनही मासे काढण्याचे कामं चालू आहेत. इथे बघू शकता जाळं आहे इथे, आपण जाळ्यावर उभं राहून जरा दाखवूयात. तर इथे चालू आहेत अजून मासे काढण्याची कामं. इथे आपले अजून बोट आहेत, तुम्हाला थोडं दाखवतो परत एकदा फिरून. ए हा
हा
काय म्हटलात?
त्या आतमध्ये आहेत बघ.
हा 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 ओके. पण दाखवलं होतं मागाशी. अजून तर वेगवेगळे टँकमधून मासे काढतात. इकडे बर्फ आहे, छान मस्त.
अभी तो टीव्ही पे हे एक शूटिंग
हे आता एकदा बोट गेलं तर किती दिवस वेळाने येते परत बाहेर?
आता ही आता चार पाच सहा दिवसांनी आली.
पाच सहा दिवसांनी येईल का? म्हणजे रोज जाते आणि पाच सहा दिवसांनी परत येते.
जशी मच्छी मिळेल तशी. काही वेळा दोन दिवसात पण येते, काही दिवसांनी आठ दिवसांनी येते.
ओके ओके. मला यायचं एक दिवस, पण खूपच वेळ जातो आतमध्ये, प्रचंड वेळ जातो.
आम्हीही जात नाही शक्यतो बऱ्यापैकी, आम्हालाही सहन होत नाही कधी कधी.
हा ते हिंदळतं ना सगळं आतमध्ये, खूपच वेगळं आहे. साधं काम नाही आहे बोटीबरोबर आत जाणं. कुपा बघू शकता किती मोठे मोठे मासे आले ते. इकडे इकडच्या छोट्या बोटीतून आले ते मासे. अरे बापरे, केवढे मोठे मोठे मासे आले ते. तुम्हाला कितपत दिसते माहीत नाही, चमचमणाऱ्या याच्यावरून समजून जा किती मासे आहेत. तर अंधार आहे बर बराच. इकडे बर्फ नेलाय थोडा त्यांनी. आप आपका काम करो, हमारे क्या काम ही है. भरपूर. आणि इकडे आपण माग इकडे आपण मागाशी दुसरी बोट बघितली होती ना, तर ह्याच्यावरचे मासे काढण्याचं तर काम चालू झालंय, ते पण आपण थोडं कव्हर करूयात. बोटी भरपूर आल्या त्या आज बाहेर. ओके वा, इथे बघा सगळं तो सेपरेट करण्याचं काम चाललंय. नवदुर्गा नाव आहे या बोटीचं, नवरात्री. तर ह्याच्यावरचे मासे, बापरे, सुरमई दाखवणार आहे परत एकदा. अजून एक सुरमई आली आहे मोठी, प्रचंड मोठी सुरमई आहे इथे. अजून एक दाखवतोय. ही शेपूट अखंड आणि ही सुरमई, प्रचंड सुरमई आलेत मोठ्या मोठ्या. असं म्हणजे टँकमधून मासे काढण्याचं काम चालू आहे. इथं भरताय ते मासे टँकमध्ये, बघू शकता, काढतायत असे भरून मासे, ओतणार आणि ह्याच्यातून परत सेपरेट करणार, कारण मासे जसे एकत्र पकडले जातात तसेच या टँकमध्ये सोडले जातात. आणि आता ह्याच्यातून मासे काढून परत वेगळं क-, करण्याचं काम चालू आहे ह्याच्या. एवढी मोठी सुरमई आहे, बघू शकता इथं तोंड आणि एवढी मोठी सुरमई. कितना किलो का रहेगा? कितना किलो का रहेगा?
तीस तीस तीस.
हाँ, तीस किलो का है. तीस किलोची सुरमई आहे. थोडा सीधा पकडो ना. हा ऐसा. तीस किलोची सुरमई प्रचंड मोठी आहे आणि याचे काप किती मोठे मोठे पडतील. जबरदस्त मोठी सुरमई अलिबागच्या बंदरावरती. या अलिबागच्या बंदरावरती. हा, इकडं बोटीतले अजून मासे काढले ते थोडं परत दाखवतो. हे बोटीतले आता परत मासे काढून आले ते इकडे. इकडे पण फुल टोपल्या भरल्यात. आता याचा बाजारभाव ठरणार, औक्षण होणार याचं. औक्षणात पूर्ण बाजारभाव ठरेल. आता मासेच मासे, प्रचंड मासे आले ते. गर्दी काय कमी व्हायचं नावच घेत नाहीये. आल्यापासून बघतोय गर्दी प्रचंड आहे, फुल मार्केट जाम झालंय. आणि इकडे टेम्पोमध्ये ट्रान्सपोर्टचं इकडे प्रचंड अजून गाड्या वाढल्यात मागे. जितकं दाखवता येईल तितकं दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. इकडे पण बोटी आहेत, तर बघा इकडच्या पण आता बोटीवरून ट्रान्सपोर्ट केलेलं आहे. इकडे लाईट नाही आहे, तिकडे पण टॉर्च लावून काम चाललंय. आपण जास्त जाऊ नाही शकत डीपमध्ये, पण मासे प्रचंड चालले ते. सीझन हंगामच चालू झाला आहे हा सगळा. इथे म्हणजे कामं चालू आहेत अजून. इकडे जिथपर्यंत दाखवतोय तिथपर्यंत दाखवतोय. आजच्या व्हिडिओमध्ये मी बोली दाखवली नाही कारण गर्दी तितकी आहे आणि मला पण मासे घ्यायचे होते. मीच कसं तरी वाट काढून आज गर्दीत घुसलो, मासे बघितले कारण मलाही घ्यायचेत मासे. जास्त बोली काय घेतली नाहीये. आपण रोज दाखवतो सगळं की आपण काय बोलीचा भाव चाललाय काय ते. पण आता प्रचंड गर्दी, बोटी खूप मोठ्या प्रमाणावर आहे. समजून जा, होलसेल भाव चालू झालेला आहे. या रविवारी थोडासा पाऊस असणार आहे. माझ्या मते एक आठवडा थांबा जरा, पुढच्या आठवड्यात या. पुढच्या आठवड्यात भरपूर मासे तर असणारच आहे. हंगाम चालू झाला आहे. एक आठवडा थांबून पुढच्या आठवड्यात नक्की या Alibag ला. भरपूर मोठ्या प्रमाणात मासे यायला सुरुवात झाली आहे. एवढंच सांगतोय कारण आज त्या भाव दाखवता जास्त आला नाही कारण गर्दी तितकी आहे, मासे इतके आले ते, भाव इतकी मोठी बोली चालली आहे, पण प्रचंड गर्दी आहे, उभं राहायला जागा नाही. त्यातून परत मासे इकडे तिकडे घेऊन जातात ही लोक, धक्का लागतो, परत सगळं शूट गडबडतं कारण धक्का लागला तुम्हाला पण व्हॉइसमध्ये खूप नॉईस येतो. तर आपण आज इतकंच दाखवूयात. उद्या परत शनिवार आहे, शनिवारी थोडंसं अजून मार्केट खालीवर असणारच आहे, कारण परत शन रविवार आला आहे. तर उद्या मी अजून भाव दाखवेल. रविवारी पण जास्तीत जास्त भाव दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर आपण आता बोंबील राहिलेत घ्यायचे, बोंबील घेऊयात आणि आपण व्हिडिओचा एंड करूयात. चला आपण मगाशी बोंबील बघितले होते ते तिकडे जाऊयात. आपल्याला बोंबील घ्यायचे होते ताईंकडून. इथं आपण मगाशी बोंबील बघितले होते मस्तपैकी. बोंबील करा मला अर्धा, कमीच करा, आता घेतलेत मच्छी.
किती किलो करू?
अर्धाच किलो करा मला, अर्धा किलो बोंबील घेतोय आत्ता आपण. तिकडे काटा आहे. ओके
याच्यावर सहाशे ग्राम दिले.
ओके ठीक आहे, चालेल द्या. आपण अर्धा किलोच घेतोय कारण आपण ऑलरेडी बाकीचे मासे घेतलेले आहेत.
मग माझ्याकडनं कोल कोलंबी घ्या.
अहो घेतले ना आता, सुरमई पण घेतली आता. खाणारे एवढी लोक नाही ना, घेतो परत येतो.
अर्धा किलो घेतलेत बोंबील, सहाशे ग्रॅम झालेत, ताईंनी दिलेत. मला मला आता बाहेर पडायचं, पण ही गर्दी बघा, मला बाहेर पण पडू शकत नाही, एवढं जाम झाली आहे गर्दी, प्रचंड जाम. कारण मासे घेऊन जाणाऱ्यांची पण गर्दी आहे, येणाऱ्यांची गर्दी, जाणाऱ्यांची गर्दी आहे. इथं मोठा हलवा आहे. कसा हलवा सांग मला, भाव सांगा फक्त, मला भाव सांगा.
सहाशे
सहाशे रुपये किलो.
पाचशे पाचशे रुपये किलो.
अरे ओके, फ्रेश माल आहे, थोडं बार्गेनिंग होऊन जाईल.
माल एकदम फ्रेश आहे.
पण ॲक्च्युली मी घेतलेत ना आत्ता, मी येतो उद्या परवा, परवा येतो घ्यायला. चला व्हिडिओ इथेच थांबूयात आपण, भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. फक्त अपडेट लक्षात ठेवा, शनिवार रविवार सोमवार पाऊस आहे, तर थोडंसं थांबा फक्त, मासे भरपूर आले ते, थोडं पुढच्या आठवड्यात वगैरे येण्याचा, Alibag येण्याचा प्लॅन करा. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.